नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. अक्कलकोट येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाची बैठक संपन्न. अक्कलकोट येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या 67वा वर्धापन दिनानिमित्त तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचा 67वा वर्धापन दिन सातारा येथे साजरा होणार असून त्याच्या पूर्वनियोजनासाठी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीला अविनाश मडिखांबे, जिल्हा उपाध्यक्ष सैदाप्पा झळकी, युवक जिल्हा सरचिटणीस विजय पोतेनवरू आदींनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी युवक तालुका अध्यक्ष अप्पा भालेराव, शहर अध्यक्ष अजय मुकणार, कोषाध्यक्ष अंबादास गायकवाड, उपाध्यक्ष चंद्रकांत गायकवाड, संदीप गायकवाड, प्रकाश गडगडे, कार्याध्यक्ष राजेसाब बोरगाव, शुभम मडिखांबे, अंबादास शिंगे, विशाल गायकवाड, सुरेश सोनकांबळे, सुरेश गायकवाड, नितेश मडिखांबे, इस्माईल आळंद, मंजुनाथ बनसोडे, रवी सलगरे, उमेश शिवशरण, गोरखनाथ धोडमनी, मेहंदीमिया जिडगे, मेहबूब शेख, सरपंच रमेश धोडमनी, दिलीप माळी, सरपंच बाबू निरगुडे, वालचंद सोनकांबळे, राजकुमार गवळी, राजू गायकवाड, राजू कांबळे, सनी गायकवाड, सिद्धाराम गायकवाड, निंगप्पा निंबाळ, राजू वाघमारे, दस्तगीर मुजावर, किसन कदम, भीमा गायकवाड आदींसह RPIचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
रिपब्लिकन पक्षाचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सदापन्ना झळकी, युवक आघाडी सरचिटणीस सोलापूर जिल्हा विजयण्णा पोतेनूरू, तसेच युवक तालुका अध्यक्ष अप्पा भालेराव, तालुक्याचे कार्याध्यक्ष राजाभाई बोरगाव, तालुक्याचे उपाध्यक्ष संदीप गायकवाड, प्रकाश गडगडे, तसेच तालुका नाना गायकवाड, अंबादास गायकवाड, विलास गायकवाड, तळवळ ग्रामपंचायतचे सदस्य उमेश शिवशरण, तसेच अंबेवाडीचे सरपंच रमेश दोडमनी, या ठिकाणी अक्कलकोट शहराचे शहराध्यक्ष अजय मुकनार, तसेच बोरगावचे सरपंच आपले बाबू निरगुडी, आंबेवाडीचे ग्रामपंचायत सदस्य दिलीप माळी, तसेच भीमा गायकवाड, वाईस सोनकांबळे, कोंढोळ ग्रामपंचायत सदस्य राजकुमार गवळी, तसेच नागेश बाबर, बासलेगावचे ग्रामपंचायत सदस्य सुरेश गायकवाड, तसेच अक्कलकोट स्टेशनचे शाखा अध्यक्ष किसन जाधव, किसन कदम, दस्तीगीर मुजावर, तसेच रिपब्लिकन पक्षाचे शहर सरचिटणीस शुभम मडिखांबे, कोषाध्यक्ष अंबादास शिंगे, उपाध्यक्ष सुरेश गायकवाड, तालुक्याचे सचिव रवी सलगरे, रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख मंजुनाथ उलगडे, राजाभाऊ वाघमारे, रत्नाकर आश्रम, तसेच या ठिकाणी विलास गायकवाड सोबत आलेले त्यांचे सहकारी सनी गायकवाड, तसेच इस्माईल आळंद, दोन्ही शहराचे अध्यक्ष नंदू भैया खडगे साहेब, मनी, या ठिकाणी पत्रकार युवराज भोंगाळ, सर्वच जसं कोणाचं नाव राहिलं असेल तर मी या ठिकाणी क्षमा मागतो. आज या ठिकाणी का उपस्थित आहेत तर आपण रिपब्लिकन पक्षाचं 67वा वर्धापन दिन 3 ऑक्टोबर रोजी सातारा येथे होणार आहे. या वर्धापन दिनाला अक्कलकोट तालुक्यामधील जास्तीत जास्त कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित राहण्यासाठी परवाच आपलं मोहोळ तालुक्या येथे प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरोदे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये सर्व 11 तालुक्याच्या पदाधिकारी तालुका अध्यक्षांना सूचना दिल्या आलेल्या आहेत. प्रत्येक तालुक्यातून कमीत कमी 300 लोक आपण या सातारा येथील अधिवेशन प्रसंगी उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करण्यात यावा. तरी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व तालुक्याचे पदाधिकारी आणि शाखाचे पदाधिकारी सर्वांना विनंती आहे, तुम्हाला जमेल तसं या त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी पोचा, नाहीतर एक शाखा एक पदाधिकारी एक गाडी त्या ठिकाणी घेऊन या, नाहीतर आपण अक्कलकोट तालुक्याचे शहराच्या वतीने तुम्ही जर गाडी जमत नसेल तर सगळेजण एकत्र जायचं म्हटलं तर हे सगळेजण कॉन्ट्रीब्युशन करून 2 लक्झरी या ठिकाणाहून आपण साताऱ्यासाठी काढूया. सर्वजण एकत्रित येऊन त्या ठिकाणी अधिवेशन यशस्वी झाल्यानंतर त्या ठिकाणी महाबळेश्वर परिसर जे निसर्गरम्य ठिकाणी त्या ठिकाणी एक टूर होईल, त्या ठिकाणचे जवळचे स्पॉट बघून परत संध्याकाळी पुन्हा आपण अक्कलकोटसाठी रिटर्न येऊया. असे या सूचना देण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी या तातडीच्या बैठकीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. आता खूप उशीर झालेला आहे. विजू अण्णा, अजय बोकनार, सैदापण्णा हे पूर्ण नियोजनचं या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. आता धनगर समाजाचं रास्ता रोको आंदोलन आहे, त्या ठिकाणी आपल्याला सगळ्याला जाऊन पाठिंबा द्यायचा आहे.
मी सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना ठिकाणी सूचना देतो, इथून गेल्यापासून आपण 3 ऑक्टोबरला तुमच्या प्रत्येक शाखेच्या वतीने गाडी आणणार आहे, त्या सर्वजण एकत्र जायचं आहे. ते 2 दिवसात आपण प्रत्येकाने फोन लावून कळवावं. त्यानंतर आपण एकत्रपणे लसगरी तर करूया, नंतर प्रत्येक शाखेच्या वतीने स्वतंत्र गाडी तर करूया. या पद्धतीने तुम्ही 2 दिवसात कळवा. 2 दिवसाच्या आतमध्ये जर एकत्र जायचं असेल तर प्रत्येकाला किती क्वांटिटी ते काय ते ते कळवून आपण लसगरी बुकिंग करूया. अधिक न बोलता एवढं सूचना देतो आणि जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी वर्धापन दिनला आपण याल असं तुमच्या सगळ्याकडनं अपेक्षा करतो. या ठिकाणी तुम्ही एका व्हॉट्सअप मेसेजवर सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी अक्कलकोट तालुक्याचा अध्यक्ष या नात्याने तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानून कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.